सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बऱ्याचशाच ताईंनी धनलक्ष्मी कुंचनची सेवा चालू केली, तसंच लक्ष्मी मातेची सेवा चालू केली, कारण धनाचा आणि आर्थिक प्रश्न हा लक्ष्मीच्या सेवेतूनच तुमचा सॉल्व्ह होतो किंवा त्यातूनच तुम्हाला नवीन मार्ग, नवीन दिशा किंवा तुमच्या अडचणीचं जे काही समाधान किंवा ज्या काही समस्या असतात ते फक्त माता लक्ष्मीच्या सेवेतूनच दूर होतं. जसं की अडकलेले पैसे असतील किंवा आपली नोकरी व्यवसायामध्ये वाढ होत नाहीये किंवा आपल्याला हवी तशी नोकरी, हवा तसा जॉब मिळत नाही किंवा आपण खूप काही कष्ट करतो, खूप काही कमवतो, पण ती लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. तर त्यासाठी मी तुमच्या सगळ्यांना प्रभावी सेवा म्हणजे धनलक्ष्मी कुंचनची सेवा सांगितली आणि ह्या धनलक्ष्मी कुंचनच्या सेवेचे बऱ्याच ताईंना खूप चांगले फरक आणि रिझल्ट मिळालेले आहेत. जसं की अडकलेले पैसे त्यांचे यायला सुरुवात झाली किंवा त्यांच्या घरामध्ये जसं की खूप पैसा येत होता पण टिकत नव्हता, तो टिकून राहतोय किंवा आजार पण सतत येत नाहीये, म्हणजे असे अनेकशे अनुभव ऐकायला मिळत आहेत. पण ह्या सेवेमध्ये कसं सातत्य आणि ती सेवा मनापासून करावी लागते. तसंच बघा बऱ्याच ताईंचे प्रश्न होते की धनलक्ष्मी कुंचनच्या सेवेची जी रत्न असतात त्या रत्नांचं काय करायचं का, तो प्रत्येक वेळेस आपण ते नवीन रत्न घ्यायचे, म्हणजे भरपूर सेवा सांगितली पण त्याची उत्तर पूजा पण मी सांगितली. उत्तर पूजेनंतर ते रत्न काय करावे आज ते मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर कसं असतं की धनलक्ष्मी कुंचनची जे कुंचन आम्ही तुम्हाला देतो तो विधिवत सेवा करून आम्ही तुम्हाला देतो, तर त्या सेवेला एक तास वेळ लागतो, कारण पूर्ण त्याच्यामध्ये धन भरायचे असतात, तांदूळ वगैरे त्याला अलंकारित करायचं असतं. लक्ष्मीचा एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आणि तो भरूनच तुमच्यापर्यंत बघा सेवा करून येतो धनलक्ष्मी कुंचन. त्यामुळे बघा धनलक्ष्मी कुंचन त्याचे रत्न म्हणजे भरपूर काही गोष्टी आपल्याकडे मिळतात. तसंच बघा बऱ्याचशा ताईंचे खूप काही प्रश्न असतात की ताई धनलक्ष्मी कुंचनची सेवा आम्ही करतोय तर ते रत्न धनाचं काय करायचं का पाण्यामध्ये विसर्जन करायचं. तर आज मी थोडक्यामध्ये तुम्हाला सांगणार आहे की जी तुम्ही सेवा करताय त्या सेवेचे रत्न किंवा जे काही कवड्या, गोमती चक्र, हळकुंड, चांदीची फुलं, लवंग, तसंच बघा भरपूर काही गोष्टी आपण वापरतो. कमळाचं फुल हे माता लक्ष्मीला प्रिय आहे, त्याच्यामुळे बऱ्याच ताईंनी आपल्याकडे हे चांदीचं कमळाचं फुल घेतलेलं आहे आणि हे फुल आपलं सेवा झाली की कॅरी बॅगमध्ये घालून ते कपाटामध्ये आपल्या धनाच्या पेटीमध्ये ठेवायचं आहे. चांदीच्या सगळ्या ज्या वस्तू तुम्ही घेताय त्याला कॅरी बॅग लावून व्यवस्थित ठेवायचं आहे बरं का. तर कसं चांदी ही ऑक्साईड होत असते, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की चांदी काळी पडते कालांतरानं, तर ह्याला कोलगेटनं स्वच्छ करायचं छानसं. तर बघा धनलक्ष्मी कुंचनसाठी तुम्ही हे सगळं सामान वापरता, जसं की हळकुंड आहे, ह्याच्यामध्ये बघा कवड्या आहेत, त्याच्यानंतर गोमती चक्र आहे, धन आहे, त्याच्यानंतर बांगड्या आहेत माता लक्ष्मीच्या, त्याच्यानंतर हे छोटेसं कमळाचं फूल आहे, अशा तुम्ही लवंगा सुद्धा आपल्याकडून घेताय. त्याच्यानंतर बघा असं हळकुंड आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जे धनलक्ष्मी कुंचनसाठी सेवेसाठी श्रीफळ पण वापरताय, बघा असं श्रीफळ आहे आणि कस्तुरी बॅग. तर माता लक्ष्मीला कस्तुरी फार प्रिय आहे, त्याच्यामुळं तुम्ही ही कस्तुरी बॅग सुद्धा या धनासोबत कपाटात ठेवायची आहे. तर बघा आता ही सेवा केलेली जी काही हे सामग्री आहे ही कस्तुरी बॅग आणि न चुकता गुलाब अत्तर, मोगरा अत्तर किंवा केवडा अत्तर हे सुद्धा त्याला लावायचं आहे.
तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला असा एक पिवळ्या कलरचा कपडा घ्यायचा आहे, पिवळा किंवा लाल दोन्ही सुद्धा चालेल. आणि या पिवळ्या कलरच्या कपड्यामध्ये तुम्हाला हे सगळे रत्न ठेवायचे आहे, जे तुम्ही पूजेमध्ये म्हणजे लक्ष्मीच्या पूजेमधले असू दे किंवा धनलक्ष्मीच्या पूजेमध्ये हळकुंड. आणि हा कुबेर जो आपण कुबेर देवताची जी दिवाळीला सेवा करतो हा सुद्धा ह्यांना सुद्धा अगरबत्ती आणि दिवा ला प्रज्वलित करायचा आहे प्रत्येक पौर्णिमेला. तर बघा हे कुबेर भगवान आहेत, तर कुबेर भगवान. त्याच्यानंतर बघा हे हळकुंड आहेत, ह्याच्यामध्ये सगळे हळकुंड ठेवायची. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्हाला ज्या मी जे सांगते त्या कवड्या आहेत, अकरा किंवा सात कवड्या. आपण आपल्या कुंचनमध्ये दोनच टाकतो पण पूजेमध्ये अकरा किंवा सात ठेवतो. ह्या सगळ्या कवड्या ठेवायच्या आहेत. त्याच्यामध्ये हे सगळे कमळगट्ट्याचे असे मणी धन वगैरे सगळं टाकायचं आहे. आणि शुभचिन्ह असणारी पावलं आहेत, ह्याची सुद्धा पूजा करतो आपण लक्ष्मीच्या सेवेसाठी. तर हे सुद्धा तुम्ही आपल्याकडे घेऊ शकता, अदरवाईज चांदीचे. आणि हे बघा ह्याच्यामध्ये अशा बांगड्या आहेत हिरव्या कलरच्या. हे सगळं असं एकत्र करायचं आहे तुम्हाला महालक्ष्मीचा मंत्र म्हणता म्हणता. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे, ही पोटली ही सुद्धा ह्याच्यामध्ये ठेवायची आहे. लक्ष्मी मातेला ही प्रिय असते. त्याच्या हा कुबेर फक्त ह्याच्यामध्ये बांधायचा नाहीये, तो साईडला ठेवायचा. आणि हे सगळं असं बांधायचं आहे बरं का आपल्याला पूर्ण. हे सगळं आपण बांधल्यानंतर ह्याला एक अशी गाठ मारायची आहे, असा धागा घ्यायचा आहे लाल कलरचा आणि असं धाग्याने ह्याला गाठ मारून आपल्या धनाच्या तिजोरीमध्ये, जसे उत्तर दिशेला तिजोरीचा आपल्या तोंड असायला पाहिजे धनाच्या, तर बघा हे लाल कलरचा धागा आहे, हा असा बांधायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये अजून एक कस्तुरीचे दोन तरी काड्या टाकायच्या आपल्याला. हे चंदन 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 पण टाकायचं आहे थोडंफार. आणि त्याच्यानंतर कस्तुरीची बॅग आपण टाकली आणि ह्याच्यामध्ये केसर टाकायचे थोडंफार, केसर एक दोन तीन काड्या टाकायच्या आहेत. आणि ह्याला पूर्ण असं नाही का अत्तर लावून घ्यायचं आहे, कुठलं मोगरा, गुलाब आणि केवडा आपल्याकडे मिळतं ते अत्तर लावायचं ह्या पोटलीला. आणि ह्याच्यावरती महालक्ष्मीचा मंत्र म्हणायचा, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यानंतर ह्याला सुद्धा अगरबत्ती ओवाळायची आहे, दिवा लावायचा आहे. आणि हे सगळं आपण आपल्या कपाटातल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. बघा असं ह्याच्यामध्ये ठेवा, किंवा तुमच्याकडे जर तुमच्याकडे जशी धन आहेत तशी, आता मी कशामध्ये ठेवते, मी ह्याच्यामध्ये ठेवते, किंवा कधी कधी मी काय करते, एखाद्या चिनी मातीत जर तुम्ही नाही का आपण संक्रांतीमध्ये घेतो त्याला असं छानपैकी हळदीचं अलंकरित करायचं, असं ह्याच्यामध्ये ठेवायचं. किंवा तुम्ही हे असं असं सुद्धा ठेवू शकता फक्त, पण एखाद्या भांड्यामध्ये ठेवा. त्याच्यानंतर बघा हे चांदीची जी आहेत हे सुद्धा त्याच्यामध्ये टाकायचे आहे. तर बघा हे असं ह्याच्यामध्ये पैसे ठेवलेत. अजून एक तुम्हाला उपाय सांगते, आपण जो कमवतो त्यातला एक दहा टक्के म्हणजे जसं की आपल्याला एक तीस हजार रुपये पगार असेल, दहा टक्के म्हणजे ते सेव्हिंगच असतं. तर बघा आपला महिन्याला पगार झाला की ह्याच्यामध्ये हजार रुपये किंवा दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये असे आपण ह्याच्यामध्ये वेगळे ठेवायचे आहेत. आणि हा पूर्ण भरायचा आहे बरं का. हा भरल्यानंतर हा आपल्याला दान करायचा आहे, कोणत्याही मंदिरात दान करा, दानपेटीमध्ये, किंवा तुम्ही ह्याच्यातून अन्नदान करा, तुम्हाला जे करायचं ते करा. पण आपला एक दहा टक्के, वीस टक्के, दोन टक्के भाग आहे आपल्या कमाईचा दानासाठी वापरला गेला पाहिजे. तर बघा आपले ह्याच्यामध्ये कमाई टाकायची किंवा रोजचे तुम्ही दोन रुपये पाच रुपये टाकू शकता किंवा ह्याचं एखादी तुम्ही देव माता लक्ष्मीसाठी एखादी वस्तू घ्या, तुम्ही दान करता पण तुम्हाला एखादं माता लक्ष्मीसाठी चांदीची वस्तू घ्यायची असेल किंवा काय, तर जो हा गल्ला साठतो त्यातून महिन्याला तुम्ही माता लक्ष्मीसाठी काहीतरी खरेदी करा. जसं की चांदीचं कमळाचं फूल असेल, तिचे प्रिय रत्न असतील, तर हे असं सुद्धा तुम्ही करू शकता. तर ही अशी माता लक्ष्मीची साधी सरळ सोपी सेवा आहे, प्रत्येकाने करा आणि तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्याचं कल्याण करा. कारण बघा सेवेला खूप महत्त्व असते आणि सगळे रत्न एकत्र करायचे पिवळ्या कपड्यामध्ये, त्याला अत्तर लावायचं आणि ते आपल्या कपाटामध्ये ही पोटली जी आहे आपल्या धनाची, त्यांचे प्रिय धन किंवा त्यांचे प्रिय अलंकार, प्रिय रत्न हे सगळं आपण आपल्या कपाटामध्ये ठेवायचं. ज्याच्यात मोती आहे, पोवळा आहे, गोमती चक्र, म्हणजे जे जे आपण वापरतो. आणि प्रत्येक मंगळवारी शुक्रवारी पुन्हा हे काढून ह्याची पूजा करायची, पुन्हा हे त्या कपाटामध्ये त्याच रात्री ठेवायचं. तर असं करायचं किंवा दुसऱ्या दिवशी पण चालतं, पण हे धन असे ठेवायचे आणि हे वर्षानुवर्ष ठेवायचे, कारण हे जे धन असतं हे सिद्ध झालेलं असतं आपल्या सेवेने. त्यामुळे बघा तुम्ही कसं कुंचनचे सगळे धन यात काढायचे ठेवायचे, कुंचन सुद्धा स्वच्छ घासून पुसून छान असा आपल्या कॅरीबॅगमध्ये पेपरमध्ये गुंडाळून आपल्या कपाटामध्ये धनाच्या ठेवायचा. तरी अशी धनलक्ष्मी कुंचनच्या सेवेची तुम्ही रत्नाचा वापर यूज असा करायचा आहे, कुणी पाण्यात टाकायची नाहीत किंवा कचऱ्यामध्ये टाकायची नाहीत. तर हे धन हे सिद्ध झालेले असतात आपल्या सेवेने. तर अशी धनलक्ष्मी कुंचनची सेवा आहे. आणि तुम्हाला असे पैसे रोज आपले दोन रुपये चार रुपये हे लक्ष्मी मातेसमोर ठेवायचा, पण रोज ह्याच्यामध्ये भरला तरी चालेल, पूर्ण भरला तरी खूप छान. त्या पैशाने तुम्ही लक्ष्मी मातेसाठी काहीतरी खरेदी करा किंवा तुम्ही दान करा, म्हणजे तुम्हाला जे योग्य वाटतं ते करा. कारण कसं म्हणतात की न्यायालय म्हणजे आपलं एक मन असतं, आपलं मन जे म्हणतं तोच न्याय खरा असतो. तुमच्या मनाला जे वाटतं, तुमच्या मनाला वाटतं की कोणाला तरी दान करावं, तुमच्या मनाला वाटतं की ते पैसे साठवून मी एखादी वस्तू घेऊ शकते आध्यात्मिक, तुम्ही ते घ्या. म्हणजे तुम्हाला जसं वाटेल तुम्ही तसं करू शकता. तर ही अशी धनलक्ष्मी कुंचनची उत्तर पूजा, त्याच्यानंतरचे धन काय करायचे ह्याच्यावरती हा व्हिडिओ केलेला आहे. तुम्हाला तर कळलंच की कसं करावं काय करावं. तर हे जे चांदीचे सगळे रत्न धन आहेत ते सुद्धा तुम्ही एका कॅरी बॅगमध्ये ठेवून ह्याच्यामध्ये पोटलीमध्ये ठेवायचे, फक्त त्याला कॅरी बॅग वापरा, कारण चांदी ऑक्साईड होते आणि ते काळं पडतं, त्यामुळं तुम्हाला हे कॅरी बॅगमध्ये व्यवस्थित ठेवायचं आहे आणि ह्या पोटलीमध्येच ठेवायचं त्यांना पण. तर अशी धनलक्ष्मी कुंचनची ही सेवा आहे आणि तुम्हाला ही आपल्या धनाच्या तिजोरीमध्ये ही पोटली अशी बनवून ठेवायची आहे पिवळ्या कलरची. तर बऱ्याच ताई विचारत आहेत पिवळ्या कलरची पोटली पण तुम्ही अवेलेबल करा, म्हणजे की पर्ससारखी अशी पोटली असते ती अवेलेबल करा, म्हणजे आम्हाला ते पटकन धन टाकून त्यात ठेवता येईल. तर तो सुद्धा काम चालू आहे, ते सुद्धा पोटली सुद्धा आपण लवकरच बनवणार आहे तुमच्या सर्वांसाठी. जर ज्यांना धनलक्ष्मी कुंचनचे अनुभव आलेले आहेत अशा ताईंनी व्हिडिओ शेअर करा तुमचा, कारण तुमच्या एका छोट्याशा व्हिडिओने एखादा माणूस खूप थकलाय खचलाय त्याला एक चांगलं सेवा समजेल आणि त्या सेवेचं फळ तुम्हाला सुद्धा नक्की भेटेल. आणि तुमचा अनुभव तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सुद्धा सांगू शकता. शक्य झाल्यास एखादा छोटा व्हिडिओ बनवून द्या की तुम्हाला धनलक्ष्मी कुंचनच्या सेवेचा लाभ कशा प्रकारे होतोय, कारण ही सग ज्या सेवा आपण सांगतो त्या माझ्या स्वतःच्या स्व अनुभवातल्या असतात. मी अशी कुठलीही सेवा सांगत नाही, स्वतः मी अनुभव घेते की कसं असतं, प्रत्येकाचाच वेळ किमती आहे, प्रत्येकालाच आयुष्यामध्ये भरपूर काही गोष्टी करायच्या असतात किंवा आपलं आयुष्य हे संसार रूपी आहे, कोणी जॉब करतो कोणी काय करतो, तुमचा विनाकारण वेळ वाया घालवणं हे मला पटत नाही. त्यामुळे मी ही सेवा केली आणि ही सेवेचा लाभ मला स्वतःला झाला, त्यामुळे ही सेवा मी माझ्या चॅनलवरती तुम्हाला सर्वांना सांगितली आणि त्या सेवेतनं बऱ्याच ताईंना खूप चांगला फरक आणि अनुभव पडलेला आहे त्यांच्या घरामध्ये, त्यांच्या दैनिक जीवनामध्ये, त्यांच्या व्यवसायामध्ये, त्यांच्या नोकरीमध्ये. तर तुम्हाला सुद्धा त्याचा फरक जाणवेल. तर धनलक्ष्मी कुंचनची सेवा कशी करावी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे ती बघा आणि तुम्ही करा. धनलक्ष्मी कुंचनच्या सेवेसाठी लागणारे सगळे साहित्य आपल्याकडे मिळतं, कुंचन, रत्न, त्यांचे प्रिय धन सगळं मिळतं आपल्याकडे. त्यामुळं तुम्ही बिनधास्त ऑर्डर करा आणि धनलक्ष्मी कुंचन हा आमच्याकडून पूजा करून तुम्हाला पाठवला जातो. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घरी सुद्धा धनाचा वर्षाव हो, तुमचे सुद्धा आर्थिक अडचणी दूर हो, तुमच्या घरी सुद्धा लक्ष्मी माता नांदाव्या, तुमच्या घरी सुद्धा लक्ष्मी मातेचा अखंड वास असावा आणि तुम्हा सर्वांना अखंड लक्ष्मी प्राप्ती व्हावी हीच मी माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.